नमस्कार. चाळीसगाव तालुक्यातल्या माझ्या नागरिक बंधू भगिनी, माता, वडीलधारी मंडळीसह युवकांना माझं विनंती आहे की चाळीसगावात विकासाचा जो गाजावाजा केला जातोय तो एक फुगा आहे. विकास जर बघायचा असेल तर हे बघा, हा जो रस्ता आहे ज्यावर आज आपण उभा आहोत हा एरंडोल येवला राज्य महामार्ग चाळीसगाव तालुक्यात गेल्या 20-22 वर्षापासून डिक्लेअर झालेला. अनेकांनी प्रयत्न केले, प्रयत्न केले नाही असं नाही, केले, परंतु तुमच्या आशीर्वादानं तुम्ही एक बदल केला. त्यावेळेस हा सायगावहून येणारा रस्ता जो एरंडोल येवला राज्य महामार्ग चाळीसगाव तालुक्यात येवल्याकडनं जेव्हा येतो तेव्हा सायगाव, पिलखोड, सेवानगर, उपखेड मार्गे दडेगाव, वरखेडे, तिरपुळे आपल्याला हे छोटी छोटी गावं करत असताना पुढे मेंबार दळणवळणाचं मोठं गाव आणि मेंबारून पुढे मग आपल्याला कल्पना आहे जामदा, भौर, भवाळी या मार्गे बहाळ आणि तो आपण पिलखोड ते बहाळ हा 135 कोटीचा मार्ग हा हॅम या मॉडेलमध्ये, हायब्रिड ॲन्युटी मोडमध्ये घेतला. म्हणजे याची 40% रक्कम ठेकेदाराला 10 वर्षात दिली जाईल. म्हणजे या रस्ता आता 5 वर्ष झाला, या रस्त्याला 5 वर्षात एक खड्डा नाही आणि पुढचे 5 वर्षही पडणार नाही. ही गुणवत्ता पण आहे, दळणवळण पण आहे, पैशाची बचत पण आहे, करदात्यांना पण न्याय आहे. आणि मग आपण केवळ बाळपर्यंत नाही नेला तर बाळून एरंडोल देखील आपण मंजूर केला. मग बहाळ पुढे जाऊन गुढे, कोळगाव, आपल्याला कल्पना आहे भडगाव, भडगावहून मग तो कासोद्या मार्गे, आडगाव मार्गे आपण एरंडोलपर्यंत त्या ठिकाणी रस्ता नेला. हा गिरणा, हे बघा समोर जामद्याचा धरण आहे आणि या प्रकल्पाला म्हणजे खऱ्या अर्थाने गिरणेच्या काठावरून जाणारा हा गिरणा मार्ग एका प्रकारे. दुसऱ्या प्रकारे आम्ही त्याला अहिल्या समता मार्ग आम्ही त्याला म्हणतो, समतेचा मार्ग, म्हणजे बरीच बहुजन समाजाची गावं या रस्त्यालगत त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून याने दळणवळण वाढलं. शिर्डीसारखं देवस्थान असेल, नाशिकसारखी बाजारपेठ असेल, एका प्रकारे या परिसरातल्या 54 गावाला एक कनेक्टिव्हिटी देत आपण या गावाच्या दळणवळणासह अर्थकारणाला चालना देण्याचं काम केलं. याला म्हणतात विकास. पण दुर्दैवाने आज 90% जी कागदं, मोठी मोठी पुस्तकं छापून येतात, पुस्तकं आणि प्रत्यक्ष जर बघितलं तर 90% कामं कागदावर आहेत. आणि म्हणून माझी विनंती आहे की या कागदांना, या व्हर्च्युअल म्हणजे ऑनलाईन विकासापासून, या खोट्या विकासापासून सावध राहूया आणि शाश्वत विकासासोबत आपण राहूया. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी राजू जाळांच्या नेतृत्वाखाली मशालच्या माध्यमातून क्रांती करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.